भारतात सध्या लग्नाचा हंगाम सुरू आहे. लग्न समारंभात एकीकडे वधूवरांचा जलवा पाहायला मिळतो, तर दुसरीकडे लग्नात आलेले पाहुणेही खूप एन्जॉय करतात. याच क्रमात सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एका कौटुंबिक लग्नात एका वहिनीनं असा डान्स केलाय, जे पाहून युजरचे मन उडूड झालंय. वहिनीने हरियाणवी गाण्यांवर तिच्या डान्सने काही काळ कहर करत सगळ्यांनाच खिळवून ठेवलंय. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की लग्नासाठी आलेले अनेक पाहुणे डान्स स्टेजवर उभे आहेत आणि डीजेच्या तालावर नाचतायत. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. याच गर्दीत एक वहिनीही तिचं नृत्य कौशल दाखवताना दिसते. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की वहिनी लाल साडीमध्ये जबरदस्त डान्स करते. गाण्याच्या तालावर ती जबरदस्त डान्स करते. तिने आपल्या डान्सने कहर केला. यावेळी अनेक जण डीजेच्या तालावर नाचत होते, मात्र प्रेक्षकांचे लक्ष फक्त या वहिनीवरच खिळलं होतं. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की सपना चौधरीच्या गाण्यावर वहिनी अप्रतिम डान्स करते. यावेळी तिचे एक्सप्रेशन्सही पाहण्यासारखे आहेत. यासोबतच लोकांना या वहिनीच्या सौंदर्याचंही वेड लागलेलं दिसतंय. वहिनीच्या डान्सचा हा व्हिडिओ कविता चौधरी 95 नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला. व्हिडिओ पाहिल्यानंतर लोक वहिनीच्या गुणांचं कौतुकही करतायत. वहिनी जरी नाचत असली तरी तिचा पदर अखेरपर्यंत डोक्यावर राहतो असे युजर सांगतायत.